सत्याचा नव्हे सत्ता हरवलेल्यांचा मोर्चा आहे, अशी टीका Navnath Ban यांनी केली. लोकसभेला मविआनं तीस जागा जिंकल्या तेव्हा मतचोरी दिसली नाही का, असाही टोला त्यांनी हाणलाय.
हा सत्याचा मोर्चा नाही तर सत्ता हरवलेल्यांचा मोर्चा आहे आणि हा संयुक्त मोर्चा जनतेसाठी नाही तर खुर्चीसाठी मोर्चा आहे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मिळाल्या तेव्हा यांना कुठेही ई व्ही एम बद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं, तेव्हा यांना मतचोरीबद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं. हा असत्याचा आणि नौटंकी करणाऱ्याचा मोर्चा आहे, त्यामुळे या मोर्चाला फ्लॉप करण्याचं काम मुंबईकर निश्चितपणे करतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.